नमस्कार मित्रांनो, Pune Property Bazaar या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. ही प्रॉपर्टी आपली वाघोली ते केशनंद यापासून अगदी जवळ असलेली वाडेबोल्हाई येथे ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. ईस्ट आणि वेस्ट फेसिंग असलेले हे सेपरेट इंडिपेंडंट रो बंगलो आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहेत. हे पाहू शकता आपण. या ठिकाणी पाण्याच्या सुविधेसाठी पाण्याची टाकी पण केलेली आहे आणि अंडरग्राऊंड वॉटर टँकची सुविधा पण त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आता आपण सविस्तर माहिती घेऊयात. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या साईजचे रो बंगलो तयार केलेले आहेत. टू बी एच के आणि थ्री बी एच के तसेच फोर बी एच के असे साईजचे ते आपण या ठिकाणी रो बंगलो तयार केले आहेत. चला तर आता आपण टू बी एच केचा व्ह्यू या ठिकाणी पाहूयात. समोरच्या साईडला त्यांनी पार्किंगचा स्पेस दिलेला आहे, तसेच गार्डनसाठी त्यांनी जागा पण सोडलेली आहे. हे आता आपण हॉलमध्ये एंट्री करत आहोत. समोरच्या साईडला चांगल्या क्वालिटीचे सेफ्टी डोअर त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आता आपण हॉलच्या आतमधील इंटिरियर पाहणार आहोत. हे आपण पार्किंगचा व्ह्यू पाहिलेला आहे. या हॉलची साईज ही बारा बाय सोळा दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये हा हॉल आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे आणि याला त्यांनी पी यू पी तसेच सेमी फर्निचर केलेलं आहे. छान असं इंटिरियर त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहू शकता मोठ्या साईजमध्ये हा टू बी एच केचा हॉल आहे आणि एक हजार स्क्वेअर फीटमध्ये हे टू बी एच के त्यांनी तयार केलेलं आहे. समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे. या रो बंगलोची विशेषता म्हणजे आतमधील साईडनीच त्यांनी स्टेप दिलेले आहेत सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी. सेकंड फ्लोअरला त्यांनी एक रूम आणि फर्स्ट फ्लोअरला वन बी एच के असं टोटल टू बी एच केचं त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. आता आपण हॉलचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता आपण किचनचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी किचन दिलेलं आहे आणि किचनला व्हेंटिलेशनसाठी त्यांनी विंडो पण दिलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार याची त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि किचनला युटिलिटीसाठी बॅक साईडला एक डोअर पण दिलेला आहे. पाहू शकता आपण हे किचन मोठ्या साईजमध्ये आहे, व्हेंटिलेशन युक्त आहे. किचन नंतर समोरच्या साईडला त्यांनी फर्स्ट बेडरूम दिलेली आहे आणि कॉमन टॉयलेट बाथरूम त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. पाहू शकता हा युटिलिटी स्पेसमध्ये दिलेला आहे. या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. कमोडमध्ये या ठिकाणी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. आपण याला सेमी फर्निचर बी करू शकता. अंडर कन्स्ट्रक्शन असलेले या ठिकाणी टू बी एच के तसेच फोर बी एच के पण उपलब्ध आहेत मित्रांनो. Three B H K two B H K size ही एक हजार स्क्वेअर फीट असेल, थ्री बी एच केची साईज ही पंधराशे स्क्वेअर फीटमध्ये असेल आणि या टू बी एच केचा रेट पण त्यांनी एकदम कमी किमतीमध्ये ठेवलेला आहे. हे आता आपल्याला ऑल फॅसिलिटी इन्क्लूड असलेला हा टू बी एच के आपल्याला फक्त पस्तीस लाखामध्ये मिळणार आहे. त्या पण नेगोशिएबल असेल मित्रांनो. हे आता आपण फर्स्ट फ्लोअरची फर्स्ट बेडरूम पाहत आहोत. या बेडरूमला पण त्यांनी व्हेंटिलेशनसाठी विंडो दिलेली आहे. तसेच हे मोठ्या साईजमध्ये बेडरूम आहे. छान असं इंटिरियर केलेलं आहे. हा झाला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू. फर्स्ट फ्लोअरला वन बी एच के आहे, किचन, हॉल आणि एक बेडरूम दिलेली आहे. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी त्यांनी आतमधील साईडनीच स्टेप दिलेले आहेत. हे पाहू शकता आपण, किचन झालेलं आहे. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. आतमधील साईडनंच त्यांनी हा स्टेप दिलेले आहेत आणि त्याला ग्रिल पण त्यांनी केलेली आहे. छान असं इंटिरियर केलेलं आहे आणि प्रत्येक स्टेपला त्यांनी डेकोरेट केलेलं आहे, लाइटिंगचं डेकोरेट केलेलं आहे. आता आपण ही सेकंड फ्लोअरवरची मास्टर बेडरूम पाहणार आहोत. ही मास्टर बेडरूम आहे, टॉयलेट बाथरूम अटॅच असलेली. या पण बेडरूमला विंडो तसेच पी ओ पी व्हेंटिलेशनसाठी या ठिकाणी त्यांनी विंडो पण सोडलेली आहे. याला पण सेमी फर्निचर केलेलं आहे आणि ही मास्टर बेडरूम आहे. हे आपण टू बी एच केचा व्ह्यू पाहिलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण थ्री बी एच के आणि फोर बी एच केचा व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. टू बी एच केची साईज ही एक हजार स्क्वेअर फीट राहील. थ्री बी एच केची साईज ही पंधराशे स्क्वेअर फीट राहील. त्याची किंमत चौवेचाळीस लाख रुपये राहील मित्रांनो. आणि फोर बी एच केची किंमत ही पंचावन्न लाख रुपये राहील आणि यामध्ये सर्व ऑल चार्जेस इन्क्लूड असेल मित्रांनो. तर या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षात वाघोलीवरनं केसनंद, केसनंदपासून फक्त चार किलोमीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि सर्व फॅसिलिटीयुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. या प्रॉपर्टीवरती तुम्हाला लोन सुविधा पण दिली जाईल. सर्व सुविधा उपलब्ध असलेली ही प्रॉपर्टी आहे. पाण्यासाठी त्यांनी सेपरेट पाण्याची टाकी पण बांधलेली आहे, तसेच विहीर पण उपलब्ध आहे आणि सर्व नळ कनेक्शन पण त्यांनी या ठिकाणी दिलेले आहे. भरपूर पाणी आहे या ठिकाणी. आता आपण टेरेसवरती आलेलो आहोत. हे आपण टेरेसचा व्ह्यू पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये हा टेरेसचा व्ह्यू आहे. व्हेंटिलेशन युक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. आणि प्रॉपर्टी संदर्भात जर कोणाला प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आम्हाला प्रॉपर्टी संदर्भातील सर्व माहिती व्हॉट्सअपवरती किंवा प्रत्यक्षात कॉल करून तुम्ही माहिती आम्हाला देऊ शकता. प्रॉपर्टी संदर्भात योग्य प्रकारे जाहिरात केली जाईल मित्रांनो. प्लॉट्स, बंगलो किंवा फ्लॅटबद्दल तुम्हाला सर्व सुविधा उपलब्ध करून आमच्यामार्फत दिल्या जातील मित्रांनो. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.